नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये वांगी मसाला किंवा वांग्याचं भरीत म्हणू शकता तुम्ही. वांग आगळी वेगळी पद्धत आहे, झटपट होणारं, तर नक्की ट्राय करा तुम्ही. तर ते आपण बघणार आहोत. तर आता आपण मला वांग्याचा प्रकार खूप आवडतो, तर आपण साहित्य बघूया आणि वांगी मसाला बनवायला सुरुवात करूया. आपण इथं वांग्याचं भरीत करण्यासाठी ही वांगी घेतली आहेत. मी अशी काटेरी वांगी घेतलीत, काटे कापून त्याचे असे चार भाग केले आहेत आणि पाण्यात ठेवली होती. पाण्यात मी थोडंसं मीठ घातलं होतं. आणि इकडे त्याच्या वाटणासाठी वाटणासाठी म्हणजे फक्त ह्याची आपण पावडर करून घेणार आहोत. भाजलेले शेंगदाणे आणि छोटी वाटी सुकं किंवा ओलं खोबरं. तर आधी आपण वांगी थोडी तेलात फ्राय करून घेऊयात आणि वांगी फ्राय होत आहे तोपर्यंत बाकीच्या साहित्याची तयारी करूया. आपण कढईमध्ये तेल घेतलंय आणि जी आपण वांगी पाण्यामध्ये ठेवली होती ती वांगी आपण पाण्यातून नितळून छान तेलामध्ये घालून घेऊयात. तेलात सोडल्यानंतर मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं, कारण वांग्यातील पाणी बाहेर उडू नये म्हणून. आणि आता मी एक बाजू त्याची पलटून घेतले आणि परत एकदा आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. ते वांगी तेलात फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण इकडे वाटण्याची तयारी करूया. तर वाटण्यासाठी मी एक छोटी वाटी खोबरं घेतलंय आणि त्याच वाटीने एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलंय. तर आपल्याला शक्यतो पाणी न टाकता ह्याची पावडर करून घ्यायची आहे. तर चला आपण ह्याची पावडर करून घेऊया. पन्नास टक्के वांगी आपण फ्राय करून घेतले. तर आता आपण वांगी तेलातून काढून घेऊया. मी गॅस बंद केलाय आणि आता आपण वांगी तेलातून बाहेर काढून घेऊया. आपलं वाटण छान असं वाटून झालंय, बघू शकता तुम्ही. अशी आपल्याला पाणी न टाकता पावडर करून घ्यायची आहे. आणि फोडणीसाठी मी एक इथं मोठा कांदा घेतलाय बारीक कट करून, बघू शकता किती बारीक कापलाय तो. आणि टोमॅटो घेतला एक मोठा, तो मी बारीक कट करून. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरी सुद्धा करून घेऊ शकता. आणि सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला, बाकी काही मसाले घेतलेले नाही आहे. आणि फोडणीसाठी कढीपत्ता. तर त्याच कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये आता आपण बारीक कट केलेला कांदा घेणार आहोत. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. छान असा गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला.
थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. तर छान आपल्याला कढीपत्ता आणि कांदा तेलामध्ये दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण इथे त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत, बारीक कट करून घेतलेला टोमॅटो. आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला दोन मिनिटं त्याच्यामध्ये पूर्ण शिजेपर्यंत, छान मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा. तर त्याच्यासाठी मी आता दोन मिनिटं त्याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. टोमॅटो छान असा मऊ पडलाय, बघू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. सुके मसाले घालून दोन मिनिटं आपण सगळे सुके मसाले टोमॅटो कांदा सोबत मिक्स करून घेणार आहोत छान असे. बघू शकता किती छान दिसते ते. आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण केलं होतं खोबरं आणि शेंगदाण्याचं ते घालणार आहोत. सगळं वाटण आपल्याला घालायचं आहे. आणि कांदा, टोमॅटो आणि सुक्या मसाल्यांबरोबर त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी न भरता आपण वांग्याचं भरीत किंवा आगळी वेगळी आपण भाजी म्हणू शकतो. थोडं मला सुकं वाटतंय म्हणून मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्या भांड्यामध्ये पाणी घालून मी आधी थोडंसं पाणी घालणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेऊया. छान किती मसाला दिसतोय ते. आणि आता आपण त्याच्यामध्ये वांगी घालून घेऊयात. आपण मसाल्यामध्ये वांगी सोडण्यापूर्वी आधी मीठ घालून घेणार आहोत. आपण कुठेही मिठाचा वापर नाही केलाय, त्याच्यामुळे चवीनुसार आपण मीठ घातलंय. मिक्स करून घेऊयात आणि जे उरलेले पाणी होतं ते घालून घेणार आहोत. आणि आता आपण त्याच्यामध्ये वांगी टाकून घेऊया. तर बघा किती छान मसाला दिसतोय.
आता वांगी शिजायला जास्त वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे शक्यतो मी आधी पाणी टाकणार नाही त्याच्यामध्ये. थोडंसं, अगदी थोडंसं मी पाणी घेणार आहे. थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि हे एकदा छान मिक्स करून बघू शकता तुम्ही, राईस बरोबर सुद्धा खूप छान लागतील ही वांगी आणि भाकरी बरोबर सुद्धा. आणि आता आपण ह्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर छान शिजवून घेणार आहोत. गॅस आपल्याला फास्ट नाही करायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. चार ते पाच मिनिटांनंतर आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकणार आहोत खूप सारी. आणि मी गॅस आता इथं बंद करणार आहे. तर बघा किती छान वांगी मसाला आपला रेडी झालाय. दिसायला सुद्धा छान आहे आणि सुगंध सुद्धा खूप छान सुटला आहे. वांग न भरता वांग्याचं भरीत करण्याची सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ह्या वांगी मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.